काळे मणी तोडले, लाल मणी जोडले. काळे मणी तोडले, लाल मणी जोडले आणि आमच्या दादारावांसाठी पहिले चौघ जण सोडले. मंडळी, आता न हिच्यापेक्षा भाली नाव घेतो. पुणे ते मुंबई लावलाय लसूण, पुणे ते मुंबई लावलाय लसूण, आमची माधुरी गेली रुसून, आणली गाढवावर बसून. मला नको ग बाई, नको ग बाई, नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, आ तबला नको ग बाई, हा नवरा नको. बर का मंडळी, गण झाला, गवळण झाली, आता भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात. बर का मावशी, आताच की नाही, आताच की नाही माझं लग्न झालंय. यातलं कोण कोण आलतं लग्नाला? हात वर करा. ही म्हातारी आलती की ही. आता कशी लागली? कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टप्पावर बसून आला. आलाशी आला, पहिल्याच पंक्तीला गिळायला बसला. गोडदोडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि जाताना सगळ्या मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. नमस्कार मंडळी, कसा दिसतोय माझा दादा कोंडक्या? हा, साधं मॉडेल नाही मावशी, कळून तुम्हाला आता माझा दादा कोंडके नाव घेत. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या दादारावला उठला मर्याईचा तडाखा. बर का मंडळी, आता मस्त पैकी मी एक नाव घेतो. सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस, आणि माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
आला आला रुकवत रुकवतात होता पेढा. आला आला रुकवत रुकवतात होता पेढा. मेघावळ्याची मैस्त्र आमचा दादाराव पक्कालीचा रेडा.
काय बी केलं तरी पाण्यात होते शेवाळ, काय बी केलं तरी पाण्यात होते शेवाळ. आणि या माधुर सोबत लग्न करून निघालं माझं दिवाळ.
मावशी आता याच्यापेक्षा भारी नाव घेते. देव टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या दादारावचं नाव घेते चार घडी राखून.
मंडळी कात नाही चुना नाही, संगा पान कसं रंगलं. कात नाही चुना नाही, संगा पान कसं रंगलं. आणि आमच्या माधुरीला पिक्चर दावला, तुमचं आमचं जमलं.
आणि मला नवरा भेटला एक नंबरचा शेंबडा.
वादळ आलं, पाऊस आला, नंतर आला पूर. वादळ आलं, पाऊस आला, नंतर आला पूर. माधुरे लय वळवळ करू नको, नाही तर काढेन कानाखाली भर.
I I I I सगळं झालं खरं, पण माझी गंगी दिसेना, सायकल दिसेना, कुठं कुठं काय कळण झाले. कुठं आहे हो? सायकल कुठं आहे? सायकल
आली आली साईडला सरा.
बापराव गरफडे, तुमची सायकल आणली का तीन चाकात?
हो
द्या इकडं आणली नसली तर आणा आणा लवकर, नाहीतर तुमच्या घराच्या मागे जाऊ.
हो हो हो.
ओ हो हो हो, काय काय सांगायचं आहे? आहे का जाग्यावर? आहे ना? हा बरं, नाही तर माझा वांदा केला असता सायकलचा नंबर ऑनलाईन केला नाही. बरं का मंडळी, ऑनलाईन करून घ्या सगळं, नाही तर 10,000 रुपये दंड आहे घराच्या मागे. कळलं का? हा चला साहेब, करा चालू तुमचं, आमची केस चालू करतो.
कसा बसला बघा, जर का बाबळीच्या खोडावर बसला पिंट्या. ए पिंट्या, लय बरं वाटत असं नाही? असल्या म्हातारपणात एवढी कवळी मम्मी भेटली. हे हे पिंट्या हो, मी पिंट्या म्हणले की म्हणायचं आव ग मम्मी. काय म्हणायचं?
मम्मी.
नाही नाही, आव ग मम्मी.
अवघ मम्मी.
पिंट्या.
मम्मी.
झुणका भाकर पिठलं दे ग माय भिकारीला काय दे. बायका पण लागते या. दे दे. लाज वाटते बेकारणीला एक बागडीला काय तरी द्या ग माय, द्या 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 काहीतरी द्या. जाऊ द्या सर, चला जाऊ द्या, द्या काहीतरी. बेकार दिलं बाई, दिलं माझ्या भाच्यानं, तुझ्या भाच्यानं दिलं 100 रुपये दिले तुझ्या भाच्यानं. हे बघ तुझा मामा दुसरा बघ, तिने बघ, त्याने तिने बघ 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 इकडे बघ, हात मोकळा का बघ बघा मशाल हे बघ अरे कर ग बाई मला नाम सगळं द्या बघा मनाचं बघ गड्या माणसाला द्या ग, द्या ग. नको टाइमपास नको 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 भिकारणी या ग सोया या बिबो किती बाय मी असं तुम्हाला जर पाहिजे तर द्या सोया ग ग द्या द्या किती बाय माझी माझी भाची दिलं बघा, भाचीने बाबासाहेब दिले. बाद झाला आता, लय झालं सगळ्यांना, लय लय झालं लय झालं. हो हो दे या पाहुण्या दिलं बघा, रमेश कडपे दिलं बघा, बघा भाग दिलं द्या दिला ग माय बाय बाय.
आणि
म्हणली दोन वेळा पॅन्टीत म्हटला आणि घरी येऊन मला सारखं आमदार झाल्यासारखं वाटतंय. बायको म्हणजे मुर्द्या कमी पे दारू कमी पे नाही तर मरची. पूर्वीचा काळ होता विश्वास, एकामेकावरती विश्वास होता म्हातारा म्हातारीचा. महाराज जुनी लोक बघा, जुनी म्हातारा म्हातारी रानात निघाली तर दोघांच्या मध्ये कासराभर अंतर असायचं. म्हाताऱ्याला जर का विचारलं का नाही, बाबा तुम्ही एवढ्या पुढं आजी एवढ्या माग, म्हातारा म्हणायचा फकड्याला विश्वास आहे.
खूप खूप छान. टाळ्या वाजवा सर्वांनी.
9 वाजता वरात चालू झाली, बाबूराव चौकात आला. तेव्हापासून पिंट्या उड्याच मारायचो, थांबवणच. 10 वाजता पिंट्याला काय चालू, पिंट्या चौकातच पिंट्या लोळायला लागला. म्हणतो राडा राडा. वरात बघायची उभी माणसं होती का नाही, तेच पिंट्यामध्ये आता कसं वाटतंय, ती बी पिलेली बेवड्या आवलाद, ती म्हणते गोड गोड वाटतंय. हा एवढ्या तरी पिंट्या थांबलाय का? रात्रीच्या 12 वाजले, काय पिंट्याला चावलून पिंट्या जोरात वाढायला लागला. शांताबाई!
आम्ही काय चांगलं चुंगलं करण्याजोगी नव्हती वय. आणि बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या तर बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या तर बाईसाहेब आल्या. गावगावात बघा, तुम्ही लोटक्यात बघा. बाईसाहेब आल्या तर बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या तर बाईसाहेब आल्या. बाईसाहेब बघा माझ्या किती फुगल्या त्या आता. आंदोलन.
वाव नावाने त्यांच्या भावाचं वजन वाव वाव वजन.
मग.